nashik जिल्ह्याच्या yevala तालुक्यातील एक मेंढपाळ कुटुंब आपली मेंढरं घेऊन संभाजीनगरच्या gangapur तालुक्यात आलेलं असताना चार जूनच्या मध्यरात्री त्यांच्यावर आठ ते दहा जणांच्या टोळीकडून हल्ला करत दरोडा टाकला जातो. अख्खा कुटुंब गाढ झोपेत असताना अचानक झालेल्या हल्ल्याला त्यांना प्रतिकार करता येत नाही. यावेळी दरोडेखोरांकडून झालेल्या मारहाणीत तीन महिला आणि दोन पुरुष गंभीर जखमी होतात, तर इतरही कुटुंबातील सदस्यांना मारहाण होते. यावेळी दरोडेखोर महिलांना धमकावून त्यांच्या अंगावरील सोनं आणि लाखो रुपयांची लूट करतात. नकार दिला तर चिमुकल्या लेकरांना रस्त्यावर आपटण्याची धमकी दिली जाते. तर सध्या उद्योजक लड्डा यांचं प्रकरण ताजं असताना आता या मेंढपाळ कुटुंबावरील दरोडा प्रकरणामुळे प्रशासनासमोर दरोडेखोरांचा गंभीर प्रश्न उभा राहिलाय का? असं काय कारण होतं की दरोडेखोरांनी मेंढपाळ कुटुंबाला मारहाण केली आणि आपल्या उदरनिर्वाहासाठी भटकंती करत पोट भरणाऱ्या मेंढपाळांच्या सुरक्षेचा देखील या निमित्ताने प्रश्न उपस्थित होतोय का? याची स्टोरी या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story dot com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. छत्रपती संभाजीनगरमधील उद्योजक लड्डा यांच्या घरावरील दरोडा प्रकरण राज्यभर चर्चेत असताना आता आणखी एक प्रकरण त्याच संभाजीनगर जिल्ह्याच्या gangapur तालुक्यात मांजरी शिवारात घडलंय. nashik जिल्ह्याच्या yevala तालुक्यातील सोमटणा गावातील शिंगाडे कुटुंब मेंढी पालन करून आपला उदरनिर्वाह चालवतात. ते शिंगाडे कुटुंब आपल्या साधारणतः पाचशेच्या आसपास मेंढ्या घेऊन मांजरी शिवारात चार पाच दिवसांपूर्वी आलेलं होतं. मांजरी गावातील शेतकरी महेश कसाने यांच्या शेतामध्ये आपला पाल टोकून ते दिवसभर मेंढ्या चारून तिथं विश्रांती करत असे. पण चार जूनच्या मध्यरात्री जे काही त्यांच्यासोबत घडलं ते धक्का देणारं होतं. रात्री दोन वाजेच्या सुमारास या झोपलेल्या मेंढपाळ कुटुंबावर आठ ते दहा जणांची टोळी दरोडा टाकते आणि महिलांना धमकावून पैसे आणि सोनं लुटते, ज्यामध्ये गळ्यातील पोत, कानातले सोनं, जोडवे, मोबाईल आणि जवळपास दोन लाखांची रोख रक्कम असं सगळं मिळून तीन लाखांचा ऐवज असल्याची माहिती या मेंढपाळ कुटुंबानं दिली आहे. पण हे दरोडेखोर एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी या कुटुंबातील तीन महिला आणि दोन पुरुषांना गंभीर जखमी केलं, ज्यामध्ये भाऊसाहेब विठोबा शिंगाडे, सुमनबाई शिंगाडे, सीताराम शिंगाडे, आशाबाई शिंगाडे, नानाबाई शिंगाडे यांचा समावेश आहे. या दरोडा टाकलेल्या टोळीत आठ ते दहा जण असल्याचं सांगण्यात येतं, पण ही संख्या जास्तही असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावेळी हल्ला होत असताना ज्यावेळी शिंगाडे कुटुंबानं प्रतिकार केला त्यावेळी दरोडेखोरांनी चिमुकल्या लेकरांना रस्त्यावर आपटण्याचीही धमकी दिली असल्याचे कुटुंबाकडून सांगण्यात आलं. दरोडेखोरांनी ही लूट आणि मारहाण करून गेल्यानंतर सगळीकडे आरडाओरड झाली, तेव्हा काही लोकांनी येऊन मेंढपाळ कुटुंबाला मदत केली पहाटे चार वाजता त्यांना gangapur उपजिल्हा रुग्णालयात दाखल करून प्राथमिक उपचार करत छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात हलवण्यात आलं. दरम्यान तिथं उपस्थित असलेल्या लोकांनी मेंढपाळ कुटुंबाला कुणावर काही संशय आहे का असा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं की काही दिवसांपूर्वी एका अनोळखी व्यक्तीनं आमच्याकडे त्याला खाण्यासाठी मेंढ्यांची मागणी केली होती. दरम्यान या घटनेची gangapur पोलिसांना माहिती सकाळी मिळताच त्यांनी मोठ्या फौजपाट्यासह मांजरी शिवारातील मेंढपाळ कुटुंबाचा पाल गाठला. यावेळी गुन्हे शाखा, ठसे तज्ज्ञ, फॉरेन्सिक पथक आणि त्यांचे श्वान पथकही घटनास्थळी आणण्यात आलं. यावेळी श्वान पथकाने सगळा परिसर पिंजून काढला, मात्र त्याच्या हाती काहीच लागलं नाही. या प्रकरणी gangapur पोलिसांनी अज्ञात आठ जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून तपासासाठी दोन पथकांची स्थापना करण्यात आली आहे आणि आता police तपास करत आहेत. पण संभाजीनगरमधील उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावरील दरोडा प्रकरण ताजं असताना अशा प्रकारचा दरोडा त्याच जिल्ह्यात पडणं म्हणजे एक प्रकारे police आणि संबंधित प्रशासनाला खुलं आव्हानच देणं आहे. पहिल्याच प्रकरणाचा आणखी पूर्ण तपास लागला नसून त्यातील साडेपाच किलो सोनं आणि बत्तीस किलो चांदी कुठं आहे काहीच पत्ता लागत नाहीये. आणि आता वीसच दिवसात दुसरा दरोडा पडतो म्हणजे पोलिसांची भीती आणि धमक राहिली आहे का नाही यावरून अंदाज येतो. मात्र या मेंढपाळ कुटुंबावर जो हल्ला झाला त्यानिमित्ताने दुसरा एक मोठा प्रश्न समोर येतोय, तो म्हणजे भटकंती करून उदरनिर्वाह करणाऱ्या मेंढपाळांच्या सुरक्षेचा. मेंढपाळावरील हा हल्ला काही पहिलाच नसून याआधीही अनेक हल्ले झाले आहेत. वेळोवेळी त्यांच्या सुरक्षेची मागणी केली जाते, त्यांना संरक्षण देण्यासाठी कायदा करण्याची विनंतीही केली जाते, पण अशी प्रकरणं शांत झाली की आपल्या मागणीचा सगळ्यांनाच विसर पडतो. खरं तर वर्षानुवर्षे जो मेंढपाळ आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी गाव घर सोडून मिळेल तिथं अनेक संकटांना सामोरे जात पाल ठोकून जीवन जगतो, त्यासाठीही इथल्या व्यवस्थेनं पावलं टाकण्याची गरज बनली आहे. आज शिंगाडे कुटुंबावर जो हल्ला झाला त्यात त्यांचे जे नुकसान झाले त्याचा तपास होऊन हल्लेखोरांना तातडीने अटक करण्याची मागणी कुटुंबाने केली असून अन्यथा त्यांची सगळी मेंढरं police ठाण्यात घेऊन येण्याचा इशारा त्यांनी दिलाय. एकंदरीत या आणि लड्डा यांच्यावरील दरोडा प्रकरणावरून तुम्हाला काय वाटतं? या निमित्ताने मेंढपाळांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झालाय का? त्यासाठी सरकारनं काय केलं पाहिजे याविषयी आपलं मत जरूर कमेंट करून लिहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.